विद्यार्थी मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रंग जे आहे या रंगाचे विविध गुणधर्म, त्यांचे वैशिष्ट्य जे आहे ते वैशिष्ट्य बघितले. त्यानंतर रंगचक्र म्हणजे काय, त्याच्यामध्ये प्राथमिक रंग, दुय्यम रंग, त्यानंतर माध्यमिक रंग, अशा रंगाबद्दल आपण सविस्तर चर्चा केली. आणि आज आपल्याला आता बघायचं आहे की रंगसंवाद म्हणजे काय, नाही का. आता रंगाची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. प्राथमिक रंग जसं तांबडा, पिवळा, निळा, त्यानंतर दुय्यम रंग जे आहे नारंगी, हिरवा, जांभळा. माध्यमिक रंग जे आहे, माध्यमिक रंगामध्ये पिवळा, हिरवा म्हणजे पिवळसर हिरवा, निळा हिरवा म्हणजे निळसर हिरवा, अशा पद्धतीचे उदाहरणं जे आहे त्या उदाहरणाचा काल आपण अभ्यास केला. <clears throat> आता याच्यामध्ये प्रॅक्टिकल एक्झाममध्ये काल आपण झूम मीटिंगमध्ये बरीच चर्चा केली आणि त्याच्यामध्ये परीक्षेमध्ये पाच मार्काचं रंगचक्र जे आहे हे रंगचक्र राहणार आहे. तेव्हा त्या रंगचक्र तुम्ही काढा प्रॅक्टिकल बुकमध्ये आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. पाच मार्काचा प्रश्न जो आहे तो प्रॅक्टिकल एक्झाममध्ये तुम्हाला रंगचक्रावरती राहणार आहे. आता आज आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे रंगसंवाद. आता रंगसंवाद म्हणजे नेमकं काय, नाही का. तर याच्यामध्ये आपण रंगसंवादाचा विचार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जेव्हा गृहसजावटीसाठी घराला रंग देण्याची वेळ येते, नाही का, तेव्हा बरेचदा काय होतं की काही लोकांना रंगाचं खूप नॉलेज असते, ज्ञान असते. तर अशा वेळेस काही लोकांनी जे घरासाठी रंगाची निवड केली आहे किंवा रंगाचे जे काही एकत्रीकरण केलेले आहे ते इंटरेस्टिंग वाटते, रुचीपूर्ण वाटते. परंतु ही गोष्ट काही प्रत्येक व्यक्तीला जमेलच असं नाही. म्हणजे रंगाबद्दल सर्वांना नॉलेज असेलच असं नाही. तेव्हा रंगाबद्दलच्या काही संवेदना ज्या आहे किंवा रंगाबद्दल ज्या लोकांना नॉलेज नसते अशा लोकांना रंगाची निवड कशा पद्धतीने करायची याच्यासाठी रंगसंवाद जे आहे हे मार्गदर्शन करत असते. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की रंगाची निवड करण्याचे काही नियम नाही आहे किंवा प्रत्येकाला एकाला एक रंग आवडला तर तो दुसऱ्याला दुसरा रंग आवडेल, तिसऱ्याला तिसरा रंग, म्हणजे दोन व्यक्तीला किंवा प्रत्येक व्यक्तीची आवड जी आहे ती सारखीच राहू शकत नाही किंवा रंगाची निवड करत असताना ती सारखीच राहू शकत नाही. त्याच्यासाठी त्याचे नियम जे आहे हे नियम करायचे असते आणि असे कुठलेही प्रकारचे असे फिक्स असे नियम नाही आहे.
प्रत्येकाची वैयक्तिक आवड जी आहे ही वेगवेगळी असते. तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रंगाची निवड करण्याचे काही नियम नाही आहे, फक्त ते कशा पद्धतीने सिलेक्ट करायचे पाहिजे याच्यासाठी मार्गदर्शन जे आहे ते मार्गदर्शन पुरवू शकते. त्याच्यानंतर आता बघायचं आपल्याला रंगसंवादाचे वर्गीकरण. म्हणजे रंगसंवाद जे आहे, आता रंगसंवाद म्हणजे काय की रंग कशा पद्धतीने द्यायचे घराला, घराला डेकोरेट करणारा करण्यासाठी, घराला सुशोभित करण्यासाठी आणि त्याच्यासाठी रंगाची निवड करत असताना ती निवड कशा पद्धतीने करणे याच्यासाठी रंगसंवाद जे आहे हे रंगसंवाद आपल्याला मार्गदर्शन करत असते. बरोबर आहे. आता हा जो रंगसंवाद आहे या रंगसंवादाचे वर्गीकरण कशा पद्धतीने करायचे याचा आपल्याला विचार करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रंगसंवाद जो आहे, रंगवा रंगसंवादाचे वर्गीकरण करत असताना संबंधित रंगाचे रंगसंवाद म्हणून वर्गीकरण करत असताना याच्यामध्ये संबंधित रंगामध्ये एक असतो एक रंग संवाद, दुसरा असतो संबंधित रंगसंवाद. म्हणजे बघा, संबंधित <clears throat> रंगाच्या रंगसंवादामध्ये काय होतं, पहिला असतो एक रंग संवाद आणि दुसरा जो असतो तो संबंधित रंग संवाद. ठीक आहे. आता विरोधी रंगाचे जर रंगसंवाद घेतो म्हटलं तर त्याच्यामध्ये आपल्याला विरोधी रंगाचे रंगसंवाद घेत असताना एक त्याच्यामधला जो ॲरो आहे तो बघा आकृतीमध्ये, तो आहे विरोधी रंग संवाद. दुसरा आहे दुहेरी विरोधी रंगसंवाद. तिसरा आहे विभक्त विरोधी रंगसंवाद आणि चौथा आहे त्रिरंग संवाद. म्हणजे विरोधी रंगाचे रंगसंवादाचा अभ्यास करत असताना विरोधी रंगसंवाद, दुहेरी विरोधी रंगसंगा संवाद, विभक्त विरोधी रंगसंवाद आणि त्रिरंग संवाद, तर या गोष्टीचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. ठीक आहे. आता हे जे रंगसंवाद आहे सात पॉईंट पंधरा आकृतीमध्ये, हे रंगसंवाद याचा आता आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे. कोणता आहे हा रंगसंवाद? तर याच्यामध्ये सैद्धांतिकदृष्ट्या रंगसंवादाचे जे प्रकार आहे ते एकूण सहा प्रकार इथे सांगण्यात आलेले आहे. तर मग हे सहा प्रकार कोणते आहे? तर याच्यामध्ये एक आहे एक रंग संवाद, दुसरा आहे संबंधित रंग संवाद, तिसरा आहे विरोधी रंग संवाद, चौथा दुहेरी विरोधी रंग संवाद, पाचवा आहे विभक्त विरोधी रंग संवाद आणि सहावा आहे त्रिरंगी किंवा त्रिरंग संवाद. बरोबर आहे. तर असे सहा प्रकारचे आहे हे रंगसंवादनाचे सांगण्यात आलेले आहे. आता सैद्धांतिकदृष्ट्या या रंगसंवादाचे हे सहा प्रकार सांगितलेले आहे आणि या सहा प्रकारापैकी पहिला जो रंग रंगसंगा संवाद आहे तो म्हणजे याच्यामध्ये एक रंग संवाद. काय असतं या रंगसंवादामध्ये? तर या याच्यामध्ये तुम्ही बघा, नावामध्येच आपल्याला लक्षात येते एक रंग संवाद म्हणजे काय, की रंगचक्रामध्ये या रंगसंवादामध्ये काय होतं की रंगचक्रावरील केवळ एकच रंग जो आहे तो रंग निवडला जातो आणि वापरला जातो. लक्षात घ्या, या रंगसंवादनामध्ये नावाप्रमाणेच केवळ एकच रंग जो आहे तो रंग निवडला जातो आणि तो वापरला जातो. ठीक आहे. आता याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर तांबडा रंग आहे, गुलाबी आहे, मरून आहे, नाही का. आता हा एकच रंग असल्यामुळे इथे काय होतं की हा जो रंगसंवाद आहे हा कसा नीरस होऊ शकतो किंवा कंटाळवाणा होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आस्था निर्माण करण्यासाठी मग त्याच्यामध्ये रंगमूल्य, रंगकांती आणि त्याचे पोत याबद्दल त्याच्यामध्ये बदल करावा लागतो. म्हणजे एक रंग संवाद याच्यामध्ये एकच रंग वापरण्यात येतो. उदाहरण द्यायचं झालं तर तांबडा, गुलाबी, मरून. पण याच्यामध्ये एकच रंग वापरल्यामुळे काय होतं की कंटाळवाणा किंवा नीरसपणा येऊ शकतो. म्हणून हे याच्यासाठी आस्था निर्माण करण्यासाठी रंगमूल्य, रंगकांती आणि पोत यामध्ये बदल करावा लागतो. ठीक आहे. एक रंग संवाद म्हणजे एकाच रंगाचा वापर करून इंटेरियर डेकोरेशन करणे म्हणजे घराची सजावट करणे. ठीक आहे. आता दुसऱ्या रंगसंवादाकडे वळूया. दुसरा रंगसंवाद आहे संबंधित रंगसंवाद. आता या संबंधित रंगसंवादामध्ये काय केलं जातं की जे रंगचक्र असते, जे रंगचक्र असते त्या रंगचक्रावर परस्परांच्या जवळ असलेले रंग वापरून रंगसंवाद केला जातो. म्हणजे जे रंग परस्परांच्या जवळ आहे त्यांचा वापर करून हे जे रंगसंवाद आहे हे साधल्या जाते. त्याच्यामध्ये उदाहरण जा द्यायचं झालं तर पिवळा पिवळसर हिरवा, हिरवा निळसर हिरवा. म्हणजे जे रंग आहे, संबंधित रंग म्हणजे काय की परस्परांच्या जवळ असलेले रंग वापरून हे जे रंगसंवाद आहे हे रंगसंवाद तयार केले जातात. जसं पिवळा पिवळसर हिरवा, हिरवा निळसर हिरवा हे त्याचे उदाहरण आहे. आता हे जे रंगसंवाद आहे या रंगसंवादाची निवड करत असताना ती खूप काळजीपूर्वक करावी लागते. नाहीतर काय होतं की हा रंगसंवाद आपण जेव्हा वापरतो तेव्हा ते खूप शांत म्हणजे काय शिथिल किंवा खूप जास्त प्रमाणात उबदार जे आहे हा उबदार होऊ शकतो. म्हणून परस्पर संबंधित रंगसंवाद जो आहे याची निवड करत असताना ते फार काळजीपूर्वक करावे लागते. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे विरोधी रंगसंवाद. आता विरोधी रंगसंवादामध्ये काय आहे की नावामध्येच विरोधी म्हणजे परस्पर विरोधी. आता रंगचक्रावर काय करतात की अगदी परस्परांच्या समोरासमोर, बरोबर अगदी समोरासमोर दिशेने हे विरोधी रंग असतात आणि परस्पर विरोधी रंगांची निवड जी आहे ती केली जाते. आता हे जे दोन विरोधी रंग रंगसंवादामध्ये वापरले जाते त्याच्यामध्ये साधारणतः निळा, त्याच्यानंतर निळा, त्याच्यासमोर वापरला आपण नारंगी, त्यानंतर हा जो रंगसंवाद असतो, विरोधी रंगसंवाद, हा खूप गतिमान असतो आणि आस्था निर्माण करणारा असतो. विरोधी रंगसंवाद रंगचक्रावरील परस्परांच्या बरोबर समोरासमोर विरोधी असलेले रंग. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा प्रकार येतो दुहेरी विरोधी रंग संवाद. आता याच्यामध्ये काय होतं, हा जो रंगसंवाद आहे या रंगसंवादामध्ये रंगचक्रावर एकमेकांच्या जवळ असलेले दोन रंग आणि त्याचे विरोधी रंग जे आहेत हे रंग वापरले जातात. उदाहरणार्थ पिवळा पिवळसर हिरवा, जांभळा तांबूस जांभळा. म्हणजे दुहेरी विरोधी रंग घेत असताना रंगचक्राच्या एकमेकांच्या जवळ असलेले दोन रंग आणि त्याचे विरोधी रंग जे आहे ते वापरल्या जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर पाचवा नंबर, विभक्त विरोधी रंग संवाद. आता रंगचक्रावरील एका रंगाची निवड करून त्याबरोबर त्याच्या विरोधी रंगाच्या दोन्ही बाजूला असणारे दोन रंग निवडून विभक्त विरोधी रंगसंवाद तयार केला जातो. लक्षात घ्या, काय केलं जातं विरोधी रंगसंवादामध्ये रंगचक्रावरील एका रंगाची निवड करून त्याबरोबर त्याच्या विरोधी रंगाच्या दोन्ही बाजूला असणारे दोन रंग निवडून विभक्त विरोधी रंगसंवाद तयार केला जातो. याच्यामध्ये उदाहरण द्यायचे झाले तर निळा पिवळसर नारंगी, तांबूस नारंगी हा देखील एक विरोधी रंगसंवादाचा प्रकार आहे. लक्षात आलं? विभक्त विरोधी रंग संवाद. त्याच्यानंतर सहावा आहे त्रिरंग संवाद. आता त्रिरंग, त्रि एक रंग म्हणजे एकच रंग, बरोबर आहे. आता त्रिरंग संवाद, त्रि म्हणजे तीन, तीनचा रंग संवाद, बरोबर आहे. आता त्रिरंग संवाद म्हणजे काय की रंगचक्रावर कोठेही असलेल्या समभुज त्रिकोणाच्या कोनबिंदूवर असलेले तीन रंग वापरून हा रंगसंवाद तयार केला जातो. तीन रंग, हां, तीन रंगाचा वापर करून त्रिरंग संवाद हा तयार केला जातो. याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे निळा, तांबडा आणि पिवळा रंग. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने रंगसंवाद जो आहे हा रंगसंवाद केला जातो. आता खाली तुम्हाला तुमची बुद्धी वापरा हा एक चार्ट दिलेला आहे आणि या चार्टमध्येच आपण जो रंगसंवाद शिकलेलो आहोत त्या रंगसंवादाचे उदाहरण जे आहे ते उदाहरण तुम्हाला लिहायचे आहे. जसं एक रंगसंवाद असेल तर दाम तांबडा, संबंधित रंगसंवाद असेल तर पिवळा, पिवळसर हिरवा, विरोधी रंगसंवाद असेल तर निळा नारंगी, दुहेरी विरोधी रंगसंवाद असेल तर पिवळा, पिवळसर हिरवा, त्यानंतर विभक्त विरोधी रंगसंवाद असेल तर निळा, पिवळसर नारंगी आणि तांबूस नारंगी, आणि त्रिरंग संवाद असेल तर पिवळा, तांबडा आणि निळा. अशा पद्धतीने हा जो रंगसंवाद जो आहे हा रंगसंवाद केला जातो. धन्यवाद.